LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत सात मैत्री ग्रुपचा आगळा वेगळा उपक्रम, सहा दिवस महाप्रसाद, भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. गणेश उत्सव म्हणजे भक्ती, उत्साह आणि एकतेचा उत्सव. या उत्सवात सामाजिक बांधिलकी जोपासत सांगलीतील सात मैत्री ग्रुप आणि महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा गणेश उत्सव मंडळ यांनी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमांतर्गत तब्बल सहा दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून यात शेकडो गणेश भक्त दररोज उत्साहाने सहभागी होत आहेत. महाप्रसादाच्या माध्यमातून भक्तांना सेवा देत मंडळाने आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. दररोज मोठ्या संख्येने नागरिक महाप्रसादाचा लाभ घेत असून भक्तीबरोबरच सेवा हाच खरा खरा गणेश उत्सवाचा संदेश सात मैत्री ग्रुप देत असल्याचे चित्र दिसून येत आहे. गणेश उत्सव केवळ पूजा अर्चनेपुरता मर्यादित न ठेवता समाजाला एकत्र आणण्याचे, बंधुभाव वृद्धिंगत करण्याचे आणि सर्वांना एकाच धाग्यात बांधण्याचे कार्य या ग्रुपने केले आहे. स्थानिक नागरिकांनी, गणेश भक्तांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले असून सांगलीत हा उपक्रम गणेश भक्ती व सामाजिक सेवेचे उत्तम उदाहरण ठरत आहे. या उपक्रमात सूरज शाह, अमित शिंदे, गणेश क्षीरसागर, चेतन पाटोळे यांच्यासह मित्रपरिवारातील सर्व सदस्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला आहे.
नमस्कार, मी सौ प्रार्थना अमित शिंदे, महाराष्ट्र सात मैत्रीची ग्रुप, महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा गणेशोत्सव मंडळ. आम्ही सहा दिवसा अ, सामाजिक बांधिलकी जपत सहा दिवसासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच सातव्या दिवशी महाआरतीचे सुद्धा नियोजन केलेले आहे. महिलांनी एकत्र येऊन आनंद साजरा करावा, तसेच त्यांना थोडासा अ, परिवारातून थोडीशी सुटका मिळावी यासाठी संध्याकाळी अ, गौरीच्या खेळांचे नियोजन केलेलं आहे. तसेच आपण याआधी अ, आठशे ते हजार महिलांना शिर्डीचे दर्शन करून आणले आहे. तसेच येत्या दोन तीन महिन्यात पुढे पाच हजार महिलांसाठी शेगाव दर्शन सुद्धा आपण करून आणणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी ह्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, तसेच नाव नोंदणी करून शेगावसाठी दर्शन घ्यावे, एवढंच मी सांगते सगळ्यांना.
सात मैत्रीची ग्रुप यांच्या वतीने सलग सहा दिवस महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तसेच सातव्या दिवशी महाआरती आणि त्यानंतर श्रींच्या विसर्जनाची भव्य मिरवणूक. मिरवणुकीमध्ये सर्व पारंपरिक वाद्य असणार आहेत. सर्वांना विनंती की महाप्रसादाचे सर्वांनी लाभ घ्यावा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.